छोट्या बालमित्रांनो, तुम्ही शाळेत जात आहात ना? तुम्हाला एक ते शंभरपर्यंतचे अंक लिहिता येतात का क्रमवार? लिहिता येत असतील तर खूपच छान, आणि नसतील लिहिता येत तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग आज आपण एक ते शंभरपर्यंतचे अंक क्रमवार कसे लिहायचे न चुकता, ठीक आहे ना, हेच बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय येणं गरजेचं आहे तर एक ते दहापर्यंतचे अंक तुम्हाला क्रमवार लिहिता येणे गरजेचं आहे. चला तर मग सुरू करूया. आज मी मुद्दाम नोटबुकवर घेते आहे, कारण तुम्ही नोटबुकवर लिहिता ना, मग तुमच्या हे ल चटकन लक्षात बसेल की आपण एक ते शंभरपर्यंतचे अंक कसे लिहायचे. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण पहिली आपली लाईन जी आहे, पहिली जी ओळ आहे ना एक ते दहाची, ती लिहून घ्यायची. अगदी घाबरायचं नाही, एक ते शंभर अगदी सोपं आहे. सुरुवातीची लाईन लिहून घ्यायची एक, आणि लिहिताना जरूर म्हणायचं, चूप राहायचं नाही. ठीक आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा म्हणताना काय म्हणायचं, नुसतं दहा नाही तर एकावर शून्य दहा असं म्हणायचं. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला येते, खूप छान. त्यानंतर आता आपण काय करणार आहे, दहाच्या नंतर काय येते, अकरा. तुम्हाला तोंडाने म्हणता येते, ठीक आहे, पण तुमच्या लक्षात राहत नाही ना, तर त्यासाठीच आजची आपली ही ट्रिक आहे. तर लक्ष द्या. आता मी काय करते, इथे वेगळे वेगळे कलर्स घेते. ठीक आहे, तुम्हाला घेण्याची गरज नाही, तुम्ही पेन्सिलनेच लिहा, पण मी इथे मुद्दाम वेगळे वेगळे कलर घेते आहे जेणेकरून तुमच्या लक्षात बसावं. आता बघा इथे काय आलेलं आहे, दहा आलेले आहे ना, या दहातला आपल्याला हा एक घ्यायचा आहे. तर बघा एक एक आधी आपण लिहून घेऊ. म्हणजे सुरुवातीला जेव्हा तुम्ही सराव करता ना तेव्हा असं लिहून घ्यायचं काही दिवस, नंतर मग तुमच्या एकदा लक्षात बसलं की तुम्ही क्रमवार लिहायचं आहे, नंतर असं नाही लिहायचं, नाहीतर मग टीचरचा मार खाणार तुम्ही क्लासमध्ये. ठीक आहे, आता एक एक यासाठी लिहून घ्यायचं की आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे, आता अकराच्या ओळीमध्ये दुसरं काहीच नसते आपल्याला. इथे दहा नंतर काय करायचं असेल आपल्याला नऊपर्यंत एक एकच लिहायचा असतो. त्यानंतर काय करायचं, हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे आपल्याला क्रमवार लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. चला तर म्हणा मग, एकावर एक अकरा, एकावर दोन बारा, एकावर तीन तेरा, एकावर चार चौदा, एकावर पाच पंधरा, एकावर सहा सोळा, एकावर सात सतरा, एकावर आठ अठरा, एकावर नऊ एकोणवीस. आणि आता गडबड करायची नाही, ठीक आहे ना. आता इथं एक व नंबर काय केला आपण, शून्य दिला, झालं दहा. ठीक आहे, मग एकोणवीस नंतर काय येते, दोनावर शून्य वीस. इथं गडबड करायची नाही. एक नंतर काय येतो, दोन येतो. ठीक आहे ना, मग एकावर शून्य नंतर काय येतो, दोनवर शून्य वीस. आता आपण काय करायचं पुढे, वीसची लाईन घ्यायची. ठीक आहे ना, आता वीसच्या नंतर काय येतो बघा, इथं आपण तसंच करून घ्यायचं, जसं आपण एक एक लिहिलं ना तसंच आता आपल्याला हा दोन दोन सुद्धा लिहून घ्यायचा आहे. हे फक्त सरावामध्येच, ठीक आहे ना, सरावामध्येच लिहायचं आहे, नाहीतर तुम्ही टीचरचा मार खाणार क्लासरूममध्ये.
नऊपर्यंतच आपल्याला हा दोन दोन लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं सेम तशीच प्रोसिजर, हा एक ते नऊ आपल्याला अंक लिहायचे आहे आणि सोबत म्हणायचं आहे, जेणेकरून अंक आपल्या लक्षात राहतील. म्हणा मग, दोनावर एक एकवीस, दोनावर दोन बावीस, दोनावर तीन तेवीस, दोनावर चार चोवीस, दोनावर पाच पंचवीस, दोनावर सहा सव्वीस, दोनावर सात सत्तावीस, दोनावर आठ अठ्ठावीस, दोनावर नऊ एकोणतीस आणि आता बघा एक नंतर काय येतो, दोन येतो, बरोबर आहे. दोन नंतर काय येतो, तीन येतो. त्याचप्रमाणे एकोणतीस नंतर काय येतो, तीनावर शून्य तीस. हां, हे लक्षात ठेवायचं. बघा एकावर शून्य दहा, दोनवर शून्य वीस आणि तीनवर शून्य तीस. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला काय घ्यायचं आहे पुढे, तर हा तीन हा नम अंक आपल्याला घ्यायचा आहे. कुठपर्यंत घ्यायचा आहे तीन हा अंक, तर नऊपर्यंत घ्यायचा आहे. चला तर मग आधी आपण तीन तीन लिहून घेऊया. मी वारंवार सांगते आहे की हे तुम्हाला फक्त सरावामध्येच घ्यायचं आहे, की ज्यांना म्हणजे प्रयत्न करूनसुद्धा लिहिता येत नाही क्रमवार, त्यांच्यासाठी हे आहे. ठीक आहे. किंवा जी मुलं इंग्लिश मीडियममधून मराठीमध्ये येतात काही कारणामुळे, किंवा मराठीमधून इंग्लिशमध्ये जातात, त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक फार महत्त्वाची आहे. चला तर मग पुढचं घेऊया आता आपण. आणि लिहिताना जरूर तोंडाने म्हणायचं, नाहीतर आपलं लक्षात राहणार नाही. तीनावर एक एकतीस, तीनावर दोन बत्तीस, तीनावर तीन तेहतीस, तीनावर चार चौतीस, तीनावर पाच पस्तीस, तीनावर सहा छत्तीस, तीनावर सात सदतीस, तीनावर आठ अडतीस, तीनावर नऊ एकोणचाळीस आणि शेवटी काय येतो बरं, बघा तुमच्या लक्षात आलं असेल, तीन नंतर येतो चार, म्हणून चारावर शून्य चाळीस. आता आपल्याला पुढे हा चार घ्यायचा आहे, कुठपर्यंत, तर नऊपर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला शंभरपर्यंतची उजळणी एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाईल. आता चार चार लिहिले आपण नऊपर्यंत, ठीक आहे ना. आता असंच चारावर एक एक्केचाळीस, चारावर दोन बेचाळीस, चारावर तीन त्रेचाळीस, चारावर चार चौवेचाळीस, चारावर पाच पंचेचाळीस, चारावर सहा सेहेचाळीस, चारावर सात सत्तेचाळीस, चारावर आठ अठ्ठेचाळीस, चारावर नऊ एकोणपन्नास आणि चार नंतर येतो पाच, म्हणून चार इथे येते पन्नास, पाचावर शून्य पन्नास. आता आपल्याला पाचची लाईन घ्यायची आहे, ठीक आहे ना. आता आपण घेऊया पाचची लाईन. त्यासाठी आपण पाच पाच आधी लिहून घेऊया नऊपर्यंत. अगदी सोपं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल आतापर्यंत की आपल्याला कसं लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग तोंडाने म्हणायचं आणि लिहायला सुरुवात करायची. पाचावर एक एक्कावन्न, पाचावर दोन बावन्न, पाचावर तीन त्रेपन्न, पाचावर चार चौपन्न, पाचावर पाच पंचावन्न, पाचावर सहा छप्पन्न, पाचावर सात सत्तावन्न, पाचावर आठ अठ्ठावन्न, पाचावर नऊ एकोणसाठ आणि पाच नंतर येतो सहा, म्हणून सहावर शून्य साठ. त्यानंतर आपल्याला सहाची लाईन घ्यायची आहे, त्यासाठी आपण सहा लिहून घेऊ आधी नऊपर्यंत. चला लिहून घ्या पटपट. माझ्यासोबत सोबत जर तुम्ही लिहिलं आणि तोंडाने म्हटलं तर खूपच छान, ठीक आहे ना. चला तर मग आता आपण एकसष्टची लाईन लिहू. एकसष्ट, सहावर एक एकसष्ट, सहावर दोन बासष्ट, सहावर तीन त्रेसष्ट, सहावर चार चौसष्ट, सहावर पाच पासष्ट, सहावर सहा सहासष्ट, सहावर सात सदुसष्ट, सहावर आठ अडुसष्ट, सहावर नऊ एकोणसत्तर आणि काय येतो नंतर सहा नंतर सात, म्हणून सातावर शून्य सत्तर. हे आहे सत्तर, ठीक आहे ना. आता बघा सत्तरच्या नंतर आपल्याला हत्तर हत्तर लावायचं आहे सगळं, ठीक आहे ना. शेवटी हत्तर हत्तर बघा कसं लावायचं, हत्तर हत्तर, तर हत्तर लक्षात ठेवायचं. सत्तर नंतर काय लक्षात ठेवायचं, हत्तर. नंतरच्या लाईनमध्ये आपल्याला हत्तर हत्तर लावायचं आहे, अत्तर नाही बरं का, हत्तर. सात सात आपण लिहून घेतले. आता पुढे सुरू करूया. बघा हत्तर कसं असते तर सातावर एक एकाहत्तर, सातावर दोन बहात्तर, सातावर तीन त्र्याहत्तर, सातावर चार चौऱ्याहत्तर, सातावर पाच पंच्याहत्तर, सातावर सहा शहात्तर, सातावर सात सत्याहत्तर, सातावर आठ अठ्याहत्तर, सातावर नऊ एकोणऐंशी आणि सात नंतर येतो आठ, आठावर शून्य ऐंशी. लक्षात आलं असेल तुमच्या आता की मी हत्तर हत्तर का म्हटलं सत्तर नंतर, आहे ना, लक्षात ठेवायचं, खूप मजेदार आहे. आता आठावर शून्य ऐंशी, आता आपल्याला ऐंशी लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे ना. त्यासाठी आपण आठ आठ आधी लिहून घेऊया, पूर्ण नाही, नऊपर्यंत, शेवटचा डबा सोडून द्यायचा. आता पुढे घेऊया आपण आठावर एक एक्क्याऐंशी, बघा ऐंशी ऐंशी लक्षात ठेवायचं. आठावर दोन ब्याऐंशी, आठावर तीन त्र्याऐंशी, आठावर चार चौऱ्याऐंशी, आठावर पाच पंच्याऐंशी, आठावर सहा शहाऐंशी, आठावर सात सत्याऐंशी, आठावर आठ अठ्ठ्याऐंशी, आठावर नऊ एकोणनव्वद आणि एकोणनव्वद नंतर आठ नंतर नऊ येतो, म्हणून एकोणनव्वद नंतर नवावर शून्य नव्वद. आणि आपली शेवटची लाईनमध्ये काय येणार आहे, नऊ नऊ. चला तर मग शेवटची लाईन आपली आलीसुद्धा है ना. पटापट नऊ नऊ लिहून घेऊ आपण. नऊ नऊ हे नऊपर्यंत लिहून घ्यायचे, त्यानंतर घ्यायचं आता. आता नऊ नऊ हे लक्षात ठेवायचं हं. बघा एक्क्याण्णव, नवावर एक एक्क्याण्णव, नवावर दोन ब्याण्णव, नवावर तीन त्र्याण्णव, नवावर चार चौऱ्याण्णव, नवावर पाच पंच्याण्णव, नवावर सहा शहाण्णव, नवावर सात सत्त्याण्णव, नवावर आठ अठ्ठ्याण्णव, नवावर नऊ नव्याण्णव आणि शेवटी काय येते बरं, तर हे दहा, नऊ नंतर काय येतो? दहा, है ना. मग लक्षात ठेवायचं दहा. आणि जसं आपण या प्रत्येकावर एक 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 शून्य दिलं तसं या दहावर सुद्धा आपल्याला एक शून्य द्यायचं आहे. म्हणजेच एक दहावर एक शून्य किंवा एकावर दोन शून्य शंभर. ठीक आहे ना. आता मला असं वाटतं की तुमच्या हे लक्षात आलं असेल. आता उभं तर आलं बघा, आडवंसुद्धा लक्षात घ्या की इथं बघा एक नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असं प्रत्येक ओळीमध्ये डाव्या बाजूचा अंक रिपीट होतो है ना अकरापासून. आणि नंतर इकडे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असं प्रत्येक लाईनमध्ये रिपीट होते. ठीक आहे ना. हे असं तुम्ही लक्षात ठेवा. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. ह्या व्हिडिओसोबत बघता बघताच जर तुम्ही प्रॅक्टिस केली म्हणण्याची आणि लिहिण्याची तर नक्कीच तुमचं एक ते शंभरपर्यंतचं आजच पाठ होऊन जाईल. तर सराव नक्की करा आणि मला सांगा तुम्हाला आणखी कुठल्या विषयामध्ये अडचण आहे, मी तुमची अडचण नक्की दूर करण्याचा प्रयत्न करेन. चला तर अभ्यास करत राहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि आपल्या व्हिडिओला आजच्या लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणी मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you. अभ्यास करत राहा.